झालं का? दंडवत. त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बंधुश्च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. पापोहं पापकर्माहं पापात्मा पापसंभव, त्राहि मां कृपया देव शरणागतवत्सल. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. माय बापू, सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी महाराज म्हणतात की जीव सकळ दोषाचे आळे. आपलं झाडाला आळं करतात आणि त्या आळ्यामध्ये पाणी टाकतात आणि त्या पाण्यामुळं झाड तरतरीने वाढते. तसे हा जो जीव आहे त्या दुःख जीवाच्या बुडाशी आळं आहे आणि त्या आळ्यामध्ये सगळे दोष आहेत आणि त्या दोषानं वाढलेला हा जीव आहे. जीव सकळ दोषाचे आळे. पण आपल्याला हे दोष बाजूला ठेवायचे आणि परमेश्वर प्राप्ती करायची. काय करावं लागेल मग आपल्याला? तर गीतेमध्ये याचं उत्तर आहे. गीतेमध्ये श्रीकृष्ण महाराज म्हणतात अर्जुना की जो माणूस प्रजहाती यदा कामान सर्व पार्थ मनोगत आहे दुःखाचे म्हणजे हा जीव हा कसा आहे की तो आळ आहे. कशाचं? दोषाचा आळ आहे. पण ते दोष आपल्याला बाहेर बाजूला ठेवता येतात. ते म्हणले अर्जुना, तर तो माणूस म्हणजे त्याला माणसानं मन एकाग्र केलं पाहिजे. ह्या संसारामध्ये मन एकाग्र केलं पाहिजे, कारण बहु अनेक शाखा असतात आपल्या बुद्धीला. आपल्या अशा बुद्धीला अनेक शाखा असतात, तर त्या अनेक शाखा नाही, एकच शाखा पाहिजे आपली. बघा, आपल्या खेड्यामध्ये जी बाभळ असते त्या बाभळीची जर फाटे कटीत गेले आपण लहानपणापासून तर ती बाभळ एकदम उंच वाढते आणि उंच वाढल्यानंतर तिचा जो तो ते लाकूड आहे ते कामी येते आपल्याला. त्याला रामकाठ म्हणते. त्या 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 बाबळीला रामकाठ म्हणतात. आणि ज्या बाकीच्या ज्या बाबळ्या येतात त्या कशा बी वाढल्या, कोणीकडे बी वाढल्या, आणि त्या काही कामी नाही, फक्त जाळायच्या कामी येतात. तसं हे आपलं आयुष्य झालं नाही पाहिजे, आपलं आयुष्य रामकाट झालं पाहिजे. आणि ते सकळ दोष आहेत तर सकळ दोषाचे आळे येतात पण बरोबर आहे, पण दोष आपण ते छाटून काढले पाहिजे. काम क्रोध लोभ छाटून काढायचे. तर त्या श्रीकृष्ण महाराज म्हणतात की हे काम क्रोध लोभ छाटून काढा. छाटून काढल्यानंतर तुम्ही काय होतात, तुम्ही रामकाट होतात आणि रामकाट झाल्यानंतर परमेश्वर प्राप्तीला योग्य होतात. तर असं आहे मायबाबा. तर काय पहिलं आहे, काय म्हणजे श्रीकृष्ण महाराज प्रजहाती यदा कामान सर्वान पार्थ म्हणा होता. जो मनातल्या सर्व कामनाचा त्याग करतो, जो माणूस मनातील सर्व कामनाचा त्याग करतो. अनेक कामना आहेत आपल्या मनामध्ये, हे व्हायचं मला, ते व्हायचं, ते पाहिजे, ते पाहिजे, ह्या कामना नाही हो नको. तर प्रजहाती याचा कामान सर्वान पार्थ म्हणत होतात. मनातल्या सर्व कामनाचा त्याग करायचा आहे. त्या कामना म्हणजे दोष आहेत आपले, आळं येते दोष, आळ्यामध्ये असलेले दोष आहेत ते. तर आपल्याला काय करायचं आहे, प्रजहाती याचा कामान सर्वान पार्थ मनोगतात आणि आत्मन्यवात्मना तुष्ट, परमेश्वराच्या चिंतनात घडून राहायचं आहे. त्या दोषाकडे लक्ष द्यायचं नाही आणि काय राहायचं आहे, परमेश्वराच्या चिंतनात घडून राहायचं आहे. तर त्याला म्हणतात स्थितप्रज्ञ. मग तसं स्थितप्रज्ञ व्हायचं आहे आपल्याला. त्या त्या काय करायचं आहे, ते जे दोष येतं ते दोष बाजूला ठेवले. प्रजे हाती आता कामान सर्वान पार्थ बनवतात आत्मन्यवात्मना तुष्ट तिथपर्यंत दोष येते. आता दुसरा गुण आहे, दुसरा आपल्याला गुण आहे आपल्या अंगीकारायचा आहे, तो म्हणजे दुःखेसो न दुग्ने मना आणि सुखेसो विगतस्पृहा. अहो सुख आणि दुःख येतच राहतात माणसाच्या जीवनामध्ये. तर एक गझलकार म्हणतो की राही मनवा दुःख की चिंता क्यों सताती है, दुख तो अपना साथी है, सुख तो है छाव ढलती आती है जाती है. सुख तर एक काय एक सावली आहे, ती सावलीप्रमाणे येते आणि निघून जाते, पण दुःख मात्र नेहमी उन्हाप्रमाणे आपल्या संग राहत असते. सुख तो है छाव ढलती आती है जाती है, दुःख तो अपना साथी है. आणि हा जो संसार आहे, ह्या संसारात आपण आहोत, तर ह्या संसार कसा आहे, संसार बांधवडी, हा दुःख बांधवडी आहे हा संसार. कसा आहे संसार? दुःख बांधवडी आहे हा संसार, सुखाचा विचार नाही कुठे. तर बांधवडी म्हणजे तो असा आहे की त्या ते समजा एक गुळाचं ढेकूळ आहे आणि त्या गुळाच्या ढेकळामधून कुठून बी एक खडा जर काढला तर तो गोडच निघणार आहे. तसा हा संसार आहे. या संसारामध्ये तुम्ही काही बी केलं, कुठं बी काही बी केलं तर तुमच्या हातात दुःखच येते. कारण सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी म्हणतात की हा संसार दुःखरूप आहे, पापपूर्ण आहे आणि अनित्य आहे. मग दुःखरूप असल्यामुळं दुःख येणारच, पापपूर्ण असल्यामुळं तुमच्याकडून घडोघडीला पाप होणारच, आणि अनित्य असल्यामुळं हे टिकणार नाही, व्यभिचारी आहे. घडोघडीला त्याचे वेगवेगळे रंग होत असतात. तर दुःख बांधवडी आहे हा संसार, सुखाचा विचार नाही. हां, आणि संत ज्ञानेश्वर तर म्हणतात की हा संसार कसा आहे, संसार दुःखमुळं चोई कळे इंगळ आणि विश्रांती नाही कुठे, रात्रंदिन तळमळ. असं तर तरी रात्रंदिन तळमळ आहे आपली, आणि सुख पाहता आपल्याला जवा पाडे आणि दुःख पर्वता येऊ. आपल्या जीवनामध्ये सुख किती येतात, जवासारखं छोटं सुख आणि दुःख मात्र पर्वता एवढे. तरी त्या सुखामध्ये आपण सुख होऊन राहतो आणि दुःखाला दुःख बी दुःख भोगतो, सुख भोगतो आणि सुखात सुखी होतो आणि दुःखात दुःखी होतो. म्हणून ते म्हणले की दुःखे सोनं उद्विग्न म्हणा, सुख दुःखामध्ये उद्विग्न होऊ नको आणि सुखामध्ये विगत स्पृहा. हां, वित राग भय क्रोध. आणि काय सोडून दे, राग भय क्रोध सोडून दे. दुःख, अहो जर तुम्ही दुःखात दुःखी झाले तर परमेश्वराचं चिंतन केव्हा करणार? त्यामुळं नाही का दुःखात दुःखी व्हायचं नाही. अहो आपली आई वारली, ती मरणारच होती, आपण मारली का नाही, तो जगाचा नियम आहे, ती मरणारच आहे. त्याच्यात दुःख काय म्हणायचं? आपण बी मरणारच आहे, त्यात दुःख काय म्हणायचं? दुःखे सोडून दिलं म्हणा, दुःखात दुःखी व्हायचं नाही, सुखे सुविगत स्पृहा आणि सुखामध्ये विगत स्पृहा व्हायचं नाही. कारण हे दुःख सुख जे आहे इथलं संसारातलं, हे दुःख मिश्रित सुख आहे. सुख आलं की त्याच्या सगळंच दुःख येतं आहे. एखाद्या माणसाचा मुलगा PSI झाला, दुःख सुख आलं, परंतु त्याची बदली झाली गडचिरोलीला, आलं दुःख. म्हणजे असं सुखासंगच दुःख येते. आणि आपण अनेक लोकांचे मुंडके मोडून पैसे घरात आणतो, अनेक लोक भ्रष्टाचार करतो, सारखं सरकारी खात्यामध्ये असले की आपण भ्रष्टाचार करतो. आपलं कारण आपलं संसार सुखी करायचा आहे आपल्याला. संसार सुखी कधीच होत नसतो. आणि तुम्ही जे पैसे आणतात घरी तर ते पैसे असतात ते दुःख असते, पण तुम्हाला सुख वाटतंय. कारण संत ज्ञानेश्वर म्हणले की दुःख लेऊन सुखाची अंगी. दुःख सुख येते, दुःखच येते तुमच्या घरात, परंतु सुखाचं शर्ट घालून येते. दुःख लेऊन सुखाची अंगी सळीत जाणार ते. दुःख सुखाची शर्ट घालून येते आणि तुम्हाला ते दुःख वाटत नाही. तुम्हाला वाटते सुख आलं, ते सुख नाही. दुःख लेऊन सुखाची अंगी सळीत जनाते. म्हणून मायबाबा वाईट कामं करायचं नाही. काय करायचं? जोडून या धन उत्तम व्यवहारे.
धन उत्तम व्यवहारानं जोडायचं. जोडून या धन उत्तम व्यवहारे उदास विचारी विचारी वेच करी, उत्तमची गती तो पावेल. मग त्या माणसाला गती कोणची भेटणार आहे? उत्तम. आणि उत्तम भोगील जीव खाणी. आणि तो आणि बाकी जे भ्रष्टाचार करणारे असतात त्यांचं बघा तुम्ही, त्यांचं जीवन जे संसारिक जीवन किती वाईट असते, वाईट यानं भरलेलं असते ते जीवन. म्हणून आपल्याला तसं करायचं नाही माय बाबो. चांगलं राहायचं, नित्यनियमानं चालायचं आणि नित्यनियमानं चालून आपला संसार आपल्याला धड करायचा आहे. अहो संसारच संत ज्ञानेश्वर म्हणतात, ज्याचे ऐक धड नाही त्याचं परत्र पुस्तिक आहे. आणि ज्याला संसारच धड करता नाही आला, ज्याला संसारामध्ये त्यानं अनेक वाईट कामं केले, मुंडे साहेबांना अनेक वाईट कामं केली, मग त्याचं परत्र काय होणार आहे? तसंच होणार आहे ते. त्याच्यामुळं वाईट कामं करू नका. आमचं संताचं म्हणणं असते तुम्हाला, वाईट कामं करू नका, तुम्ही संताचं ऐकत नाही. तर त्यामुळं हा संसार आहे, संसार दुःख बांधवडी आहे आणि त्यामुळं दुःखानं दुःखी होऊ नका, सुखानं सुखी होऊ नका ना. दुःखे सोनं दिग्न माना, सुखे तस्प्रा वित राग भय क्रोध. वित म्हणजे सोडून द्या, भय राग क्रोध हे जे दोष आहेत, आपण सकळ दोषाचे आळे आहोत, परंतु हे जर दोष आपण ते काढून टाकले आपल्या जीवनातले तर आपण सुखी झाल्याशिवाय राहत नाही. म्हणून आपण ते दोष आपल्या जीवनातले काढून टाकायचे. हो, असं आहे. आता वीत राग भय क्रोध, राग सोडून द्यायचा, भय सोडून द्यायचा, क्रोध सोडून द्यायचा. वीत राग भय क्रोधा, आणि त्याला म्हणावा खरा माणूस. मग तसा खरा माणूस व्हायचा आहे आपल्याला. आपल्या जीवनातले जे दोष आहेत, आपण सकळ दोषाचे आळे आहोत, पण ते सगळे दोष आपल्याला काढून टाकायचे आणि आपल्याला खरा माणूस व्हायचा. आणि पुन्हा तिसऱ्या वेळेस श्रीकृष्ण महाराज म्हणतात अर्जुनाला, अर्जुना म्हणजे काय म्हणतात ते, ये सर्वत्र विस्नेह तत्प्राप्य शुभाशुभ. कोणाबद्दलही प्रेम ठेवायचं नाही, आसक्ती ठेवायची नाही. जगात अनेक आपले नाते असतात, मावशी, मामी, काकी, मामा, काका, चुलता, असे कोणाबद्दलही स्नेह राहायचं ना विनंती न दृष्टी, त्याच्याबद्दल प्रेम नाही आणि त्याचा द्वेष बी करायचा ना. विनंती न दृष्टी तस्ते प्रज्ञा प्रतिष्ठिता. तो माणूस खरा झाला म्हणून समजावं आपण, त्याच्या दुःखाचे आळं, त्याच्या दोषाचे दोष त्याचे निघून गेले. आपल्याला दोष काढून टाकायचे.
काय म्हणले ते? हे सर्वत्रान भिसणे ततत प्राप्य शुभाशुभ. आपण कोणाबद्दलही आसक्ती ठेवायची नाही, कोण्याच माणसाबद्दल, कोण्या वस्तूबद्दल. जड आणि चेतन दोन पदार्थ आहेत. जडाबद्दल बी आसक्ती नाही ठेवायची आणि चेतनाबद्दल बी आसक्ती नाही ठेवायची नाही. आणि मग जड चेतनाची आसक्ती ठेवायची नाही आणि आपले ती जड चेतनाची आसक्ती हेच दुःखाचं मूळ आहे. तेच तुमच्या म्हणजे आळ्यामधले दोष आहेत, ते दोष आपल्याला काढून टाकायचे. कोणची आसक्ती, वित्त, राग, भय, क्रोध हे सगळे दोष येतं. आपण सगळ्या दोषाचे आळे आहोत, पण हे सगळे दोष आपल्याला त्या आळ्याच्या बाहेर काढून टाकायचे. मग आळ्याच्या बाहेर जर दोष निघून गेले तर ते फांद्या फांद्यानं कसे जाते आणि मग तुम्ही तुमच्यामध्ये दोष ते कसे येते, नाही येणार. म्हणून आपण इथं चांगलं राहायचं मागं. आणि क्षणोक्षणी आपल्याला विचार करायचा आहे. कशाचा विचार करायचा? क्षणोक्षणी हाची करावा विचार तरावया पार भवसिंधू. हा जो भवसिंधू आहे, संसार सागर आहे, हा तरण्यासाठी आपण क्षणाक्षणाला विचार करायला पाहिजे की आपल्यातले दोष कसे जाते ना आणि आपण शुद्ध कसे होऊ आणि शुद्ध होऊन आपल्याला परमेश्वर प्राप्ती कशी होईल. परमेश्वर शुद्ध आहे, आपण अशुद्ध आहोत, दोषाचे मूळ आहोत. तर आपल्याला आपले हे दोषाचे मूळ निघून गेले पाहिजे. सकळ दोषाचं आळं आहे आपलं, तर हे आपलं आळं निघून गेलं पाहिजे. आळ्यातले दोष आपल्या निघून गेले पाहिजे, जेणेकरून ते आळ्यातले दोष वरी जाऊ नये, आपल्या शरीरात येऊ नये, मनात येऊ नये, बुद्धीत येऊ नये. दुःखे सोनं हे सर्वत्रान भिसणे ततच प्राप्य शुभाशुभम नाभिनंदती. कोणाबद्दल प्रेम नको आणि न द्वेष्टी, कोणाबद्दल कोणाचाही द्वेष नको. असं जर हे असे जे द्वेष दोष आहेत आपल्यातले, ते दोष आपण काढून टाकायचे, तेव्हा आपल्याला परमेश्वर प्राप्ती होईल. पुन्हा काय म्हणतात श्रीकृष्ण महाराज? ते म्हणतात यदा सहरते चायम कुरुमोंगानी वसरसा. कसं वाचतंय, आपले इंद्रिय जे आहेत हातपाय, ते त्याला संकट आलं की ते हातपाय मधात घेते, हातपाय ओढून घेते मधात. त्याप्रमाणे आपण जे आपल्यातले जे दोष आहेत, लोकांकडे बघणे, डोळ्याचा दोष आहे, कानाचा दोष आहे, चांगले चांगले दादा कोंडकेचे गाणे ऐकणे, हां, आणि पंचेंद्रियाचे पंचविषय आहेत, पंचज्ञानेंद्रियाचे पंचविषय आहेत. तर ते पंचविषय तुम्ही तुम्हाला त्या पंचविषयाचे पंच सुख येतं, ते सुख तुम्ही बाजूला ठेवलं पाहिजे. तुमच्यात अष्टविध ब्रह्मचार आलं पाहिजे. म्हणजे पाच इंद्रिया, पाच ज्ञानेंद्रियानं तुम्ही सुख घ्यायला न पाहिजे, ते सुख टाळायला पाहिजे. श्रीकृष्ण महाराजाला अष्टविध ब्रह्मचार्य होतं, त्यामुळं काय ते पाच ज्ञानेंद्रियानं सुख घेत नव्हते. आणि तीन कर्मेंद्रिय म्हणजे हात, उपस्थ, हात, उपस्थ आणि तोंड ह्या तीन इंद्रियांना आपण सुख घेत असतो. तर हे अष्टविध ब्रह्मचर्य आपल्यामध्ये आलं पाहिजे. हे दोष आपले निघून गेले पाहिजे. आपले जीवनातले दोष आपले निघून गेले पाहिजे. आपण सगळ्या दोषाचे आळे आहोत, पण हे आपले आळं जे आहे त्या आळ्यातले दोष आपले वेगळे झाले पाहिजे, ते निघून गेले पाहिजे, तर आपल्याला परमेश्वर प्राप्ती होऊ शकते. जसा परमेश्वर शुद्ध आहे तसे आपण शुद्ध झाले पाहिजे. केवळ आहे परमेश्वर, आपण बी केवळ झाले पाहिजेत, शुद्ध झालो पाहिजेत, आणि मग तरच आपल्याला परमेश्वर प्राप्ती होऊ शकते. तर त्या बघा, तुम्ही बघितलं असाल शिवमंदिर आहे. त्या शिवमंदिरामध्ये तुम्ही मंदिरात प्रवेश केला की तुम्हाला कासवाचं एक प्रतिमा दिसते. आणि ते कासवाची प्रतिमा तिथं का बरं लावलेली आहे कासवाची प्रतिमा? आणि तेहून आपण पाय देऊन जातो त्या कासवावर. तर का लावली तिथं? कारण आम्हाला चांगल्या माणसाला तो उपदेश आहे, तो संकेत आहे की इथं जो मंदिर आहे ह्या मंदिरामध्ये अनेक प्रकारच्या सजल्या धजलेल्या बाया येत्या. तर त्या बायाकड न बघता ह्या कासवासारखे आपले इंद्रिय आपण ताब्यात घेतले पाहिजे, असा आपल्याला तो संदेश आहे. पण तो संदेश आपण त्याच्याकडं कासव म्हणून सोडून देतो, कारण आपण काय अनेक दोष आपल्यात भरलेले आहेत आणि ते दोष काही आपले बाहेर निघत नाहीत. निघते तरी कसे? कारण आपण ज्ञानच घेत नाही, आपल्याला ज्ञानच नाही, कशाचंच ज्ञान नाही, फक्त वाईट करण्याचं ज्ञान आहे, वाईट बघण्याचं ज्ञान आहे, वाईट ऐकण्याचं ज्ञान आहे, वाईट करण्याचं ज्ञान आहे. तर हे जे दोष आहेत आपले, तर हे दोष आपले निघून गेले पाहिजे मायबाप, आणि आपलं जीवन हे शुद्ध झालं पाहिजे. शुद्ध जीवन झालं तरच मग शुद्ध बीजापोटी फळं रसाळ गोमटे, तरच तुम्हाला ते रसाळ गोमटे फळं तुम्हाला चाखायला मिळते, नाही तर तुम्हाला विषाचेच फळं तुम्हाला चाखावं लागणार आहेत. हे ध्यानात ठेवा आणि त्याप्रमाणे चांगलं वागा. आणि श्रीकृष्ण महाराज म्हणतात मग ह्या जो परमेश्वर प्राप्ती करून घ्यायची आपल्याला, तर त्यानं कसं राहायला पाहिजे? ते म्हणले या निशा सर्वभूतानाम तस्याम जागृती संयमी. जेव्हा सगळे लोक झोपलेले असतात त्यावेळेस ह्या संयमी माणसानं उठून परमेश्वराचं चिंतन केलं पाहिजे. या निशा सर्वभूतानाम तस्याम जागृती संयमी यशाम जागृती भूतानी सा निशा पश्यतो म्हणे. आणि ज्यावेळेस सगळे लोक जागे असतात त्यावेळेस यांना आराम केला पाहिजे, आणि ज्यावेळेस सगळे लोक झोपलेले असतात त्यावेळेस ह्या माणसानं परमेश्वराचं चिंतन केलं पाहिजे. आणि चिंतन स्मरण पठन योगे चिंतने जीवशुद्धी करुणे परसुखाची प्राप्ती निभ्रांत असावी. चिंतनानं आपलं जीवन शुद्ध होते.
श्रीकृष्ण महाराज म्हणले, अर्जुना मामचं व्यभिचारेण भक्तियोगेन सेवते. जो कोणी माझा अविचारी भक्ती करेल, मामचं व्यभिचारेण भक्तियोगेन सेवते सगुणान समतीत येतात ब्रह्मभोय करतो. तो आपण तीन गुणाने बांधले आहोत, तर हे तीन गुणाच्या पलीकड आपण जातो आणि परमेश्वर प्राप्तीला जातो. मग हे आपले जे दोष आहेत आपल्यातले, तर ते दोष आपण सगळे दोषाचे आळे आहोत आणि हे सगळे दोषेच आळं जे आहे त्या आळ्यातले दोषच आपण बाहेर काढून टाकले तर ते दोष झाडाच्या फांद्या फांद्यात कसे जाते तर जाणार नाहीत. त्याप्रमाणे आपण आपल्यातले जे दोष आहेत ते जर आपण काढून टाकले तर आपण आपल्या मनामध्ये आपल्या इंद्रियामध्ये ते दोष येणार नाहीत. आपण शुद्ध होऊ आणि परमेश्वर प्राप्तीला योग्य होऊ. श्रीकृष्ण महाराज म्हणले, अर्जुना हे यशा ब्राह्मी स्थिती पार्थ, हे जी तुला ज्ञान सांगतो आहो तर ही ब्राह्मी स्थिती आहे. ब्राह्मी यशा ब्राह्मी स्थिती पार्थ नैवां प्राप्य मोहिती. आणि ही स्थिती जर प्राप्ती झाली तर तू मोहित होणार नाही, तुला अज्ञान तुझ्या पदरी येणार नाही. ऐशा ब्राह्मी स्थिती पार्थ नैना प्राप्य मोहिती स्थित्वास्यामंत काल्पी ब्रह्मनिर्वाण मुच्यते. आणि शेवटी तू ब्रह्मप्राप्तीला जाशील. माय बाबा, आपल्यातले सगळे दोष निघून गेले पाहिजे आणि आपल्याला ब्रह्मप्राप्ती झाली पाहिजे, असं श्रीकृष्ण महाराजाचं मत आहे. त्यामुळेच तर त्यांनी आपल्याला हा उपदेश केलेला आहे अर्जुनाच्या मार्फत. अर्जुनाला पुढं करून आपल्या सर्व जगाला त्यांनी हा उपदेश दिलेला आहे. तो उपदेश आपण शिरोधार्य मानून आपल्या जीवनात उतरला पाहिजे. आपण सगळ्या दोषाच्या आळ्या आहोत तर ते दोष आपले बाहेर निघून गेले पाहिजे. किंवा अहो ज्यावेळेस ज्ञान नाही त्यावेळेस तर ठीक आहे, पण ज्यावेळेस आपल्याला ज्ञान झालं तर त्यावेळेस तरी आपल्यातले दोष बाहेर निघून गेले पाहिजे. अशी श्रीकृष्ण महाराजाची आपल्याला शिकवण आहे. ती शिकवण आपण शिरोधारे मानून आपण या संसारात नीतिनियमानं पुन्हा धर्मानं वागलं पाहिजे, तरच आपलं भलं आहे, नाही तर आपलं काही भलं नाही. मायबापो, हा जो आपण जीव आहे, आपण जीव आहोत, आपण सर्व दोषाचे आळे आहोत. हे सर्व दोष आपले केले तर आपल्याला परमेश्वर प्राप्ती होऊ शकते. म्हणून हे सर्व दोष बाहेर काढून टाका आणि परमेश्वर प्राप्तीच्या मार्गाला लागा, अशी मी विनंती करतो. आणि दुसरी गोष्ट मायबाबो, तुम्ही सबस्क्राईब करत नाहीत, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, अशी मी विनंती करतो आणि इथंच थांबतो. दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम, दंडोत.